तर मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा आजच्या भागामध्ये काय नवीन एपिसोड आला आहे आज ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं होतं की अधिपती घरी जातो तेव्हा अक्षराच्या स्वागतची तयारी असते. मात्र नंतर भुवनेश्वरी अधिपतीला विचारते, सुनबाई का आल्या नाही? तेव्हा अधिपती सांगतो, मास्तरीनबाईला आम्ही घ्यायला गेलो होतो, पण मास्तरीनबाईच्या घरी कोणीही नव्हतं, फक्त हिराताई होत्या आणि त्या सांगत होत्या की मास्तरीनबाईच्या आयुष्यात कोणीतरी नवीन व्यक्ती आला आहे असं काहीही सांगत, पण आम्हाला काही त्यांच्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. पण आम्ही जेव्हा निघालो तेव्हा आम्हाला मास्तरीनबाई दिसल्या, त्या कोणी नवीन व्यक्तीसोबत होत्या. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, हो त्यांचा एक मित्र आला आहे ना मदन, तोच असेल त्यांना खास भेटण्यासाठी, असं काही काही बोलत असते. सुनबाई आणि अधिपतीला अक्षराबद्दल काही सांगू लागते की सुनबाईने सांगितलं पाहिजे होतं की नाही हे तुम्हाला सांगा. तेव्हा मात्र अधिपती बोलतो, पण मास्तरीनबाई आम्हाला सर्व सांगत, हे का नाही सांगितलं काय माहिती. तेव्हा भुवनेश्वरी म्हणते, मी पण हेच सांगते की सुनबाईने हे गोष्ट का लपवली. आणि इकडे दुसरीकडे अक्षरा आणि बाबा हे घरी गेलेले असतात, पण ते दोघेही खूप गप्प बसतात. तेव्हा आई विचारते, काय झालंय मला कोणी सांगेल? पण इथं पैशांसाठी इरा एवढा खालच्या थराला जाते की स्वतःच्याच बहिणीचं वाईट बघते आणि इथं अशी वागते जशी की अधिपती घरी आलेच नव्हते. पण बाबा आईला सर्व सांगतात, आपल्या मुलीला आपण त्या घरात द्यायला नको होतं, त्या घरात अक्षराला सुनबाई म्हणून तर सोडा, पण माणूस म्हणून पण तिच्याशी चांगलं बोलत वागत नाही, मारहाण करता. पण अक्षरा बोलते, बाबा असं काही नाही आहे, कारण ती भुवनेश्वरी मॅडम आणि त्या दुर्गेश्वरी मॅडमला वाटतं की मी या घरात राहू नये म्हणून त्या अशा वागल्यात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, अधिपती मदनला भेटून करणार गैरसमज दूर, हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.